पूर्ण करा. कारण ती चावली तर काय रेबीज इंजेक्शन सुद्धा कामाला नाही. काय नाही, काय काय झालं? घेऊ ना.
एक मिनिट घेऊ का?
हो, relax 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 relax. थांब रे, थांब पिल्ल्या, थांब.
बाबा, दात दात पडत.
नाही, काढावं लागतं ना.
कसं घेऊन जातो? टक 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 टक.
आय, नीट, नीट. हा.
हे पोत घेत असं ना.
थांब एक मिनिट, दुसरं पोतं घ्या. हा, चावत नाही का बरोबर? पिल्लू चावत नाही. नाही नाही, मायला त्याला काय म्हणत?
सोडा.
राहुल
अरुण सर, तुम्हाला माहित आहे ना?
चलो चलो.
मित्रांनो, आपण जात आहोत रेस्क्यूसाठी. पेठ जे आपल्या लातूर जिल्ह्यामधले एक शिक्षण संस्था आहे SRTM, तिथे उदमांजर म्हणजे मरणांगी जातीचा प्राणी घुसलेला आहे. मांजर म्हणजे कॅट फॅमिलीमध्ये बिलॉंग करणारा आहे. त्याला आपण रेस्क्यू करण्यासाठी आम्ही आमची टीम जात आहोत रेस्क्यूसाठी.
अनवर सर.
सर, उदमांजर मांजर कुठे निघाले? तिथं वरती निघाले का? इकडं आहे का?
आपल्या पेटला स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा. नाही नाही नाही, मी आता आलो. गेट बरोबर आहे. आहो
तुम्ही असताना टेन्शन देत नसते काही. हा? कुठे?
इकडे साईडला.
अरे दोनच होता होतात म्हणून मी एवढं केले.
कोण आहे डिपार्टमेंट? कोण आहे? गडेराव बापू. गडेराव कोण
नमस्ते मित्रांनो, आपण स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठमध्ये रेस्क्यूसाठी आलो. बाथरूममध्ये आपल्याला उदमांजराचे 2 पिल्ले आणि एक उदमांजराची मम्मी जी आहे तिची आई आहे ते आहे, तर त्यांना रेस्क्यू करण्यासाठी आलो आहोत. तर त्यांना आपण इथून रेस्क्यू करूया.
एक आई आहे.
बघितलो काय?
घे, नाही बघा. बापू तुम्ही थांबा. तू कर दोन्ही दोघं जण. पिल्ले पिला स्वीट कॅट बाईट व्हायची, हार्ड बाईट होते ना. पिल्ले घेत बघा. बापू तुम्ही घ्या आणि बाकीचे पोरं काढा. कारण ती चावलं तर काय रेबीज इंजेक्शन सुद्धा कामाला नाही.
पिल्लं लय पिल्लं आहेत.
1 2 3 4 3 आहे.
खिडकी दरवाजा लावा. आणि कोण आहे आपल्या स्टॉक स्टोरेज?
3-4 पिल्लं आहेत.
अरे लॉक आहेत ना, लॉक. थांब, काढ.
खिडकीतून बाहेर गेले.
हां धर ही पिल्ले.
इकडे लगेच सरळ सरळ.
खालचं
खालचं काढ, खालचं.
घेऊ ना.
एक मिनिट घेऊ का मी?
हो, relax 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 relax. निघणार इथं लॉक आहे.
ती का स्टिक घे, फोड.
स्टिक दे, स्टिक दे. नाही नाही, तिनं घाबरायचं अजून. थांब रे, थांब पिल्ल्या, थांब.
बाबा दात दात पडेल, दात पडेल.
नको नको, थांब.
नाही, काढावंच लागतं ना.
वड त्याला. काढा काढा, काच काढा.
एक मग काय तर मग काय करू, पर्याय नाही.
लय निब्बर लागलं.
थांब.
नको तसं
हा ती काढ नको.
हाताला
अलगद काढ ना. वड आहे का असं? घे बेटा.
पिल्ली आहे तिथे. चल पिल्ले. बस आता घे स्टिक घे.
मागते सर.
बघ, थांब, स्टिक न मी ढकलू का? होय.
डायरेक्ट पोताने धरा.
हा, थांब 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 थांब.
तुम्ही घेता का मी घेऊ पाय?
तू घे, तू घे. कसं घेणार तू?
हा तुम्ही रेस्क्यू धरता का?
तू कर कॉल. खाली पिल्ले आहेत, 3 पिल्ले आहेत.
ए पिल्ले
पिल्ल्याचं सोड रे, फक्त तिला अगोदर घे मध्ये.
तिला मध्ये कसं घेणार तू ही सांग मला.
इथे मध्ये.
तुम्ही थांबा.
घाबरली ती, नीट म्हणते.
अगं माहीच थांब थांब.
इथं घ्यायचं नाही. हा, आता आता इथे बघ, आरामशीर इथे. इथून इथून पाय ओढ. हा, फक्त इकडे घे तिला. ही दोन्ही दोन्ही तिला पकडणार. तू फक्त केला तर. हा, सोडलो पाय. हा, पाय सोडलो.
आता बॉडी तिथं उचल उचल.
हा, उचललो. हा, उचल. थांब, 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 थांब. एक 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 कटा घे, एक कटा घे. हा, आता मागून सर.
मॅडम सर का तुम्ही?
ए, पिल्ला सर. ए, थांब. अरे, थांब.
माशी ह्याच्यात टाका, ह्याच्यात टाका.
थांब, थांब, टाकायचं नाही, थांब.
ह्याच्यात टाका ना.
ए.
हा, थांब, थांब, थांब. ओए.
इकडं आण त्याला, त्याला सोड.
हा, शाबास.
इकडं टाक.
तिसरं एक पिल्लू, थांब, तिसरं पिल्लू घेतो, चल. ये रे पिल्लू इकडे. थांबा आबा.
डायरेक्ट उचला की.
वरपले करतो. नाही पिले.
थांब.
मोठं.
पकडतंय.
काय केलं ते?
सर घेऊन जातो.
टाक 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 टाक.
ऐ, नीट नीट टोपण उघड ना. हा, जर जर काय होत नाही, चावत नाही, चावत नाही, घाबरू नको, घाबरू नको, घाबरू नको, चावत नाही.
सोड.
सोड. हा, थांब एक मिनिट, दुसरं पोतं घ्या.
हे पोत घेत असं ना.
हा, चावत नाही, घाबरू नको पिल्लू, चावत नाही. नाही नाही, मायला त्याला पहिलं मध्ये अमुक नाही रे, टोपण.
सोड तू, तसं कर, गडबड करू नका माय.
दुसरं पुस्तक आहे, दुसरं आहे.
येते.
नको का?
एवढं आहे.
हा, सोड.
हे दुसरं पोतं घ्या.
घालायचं सोड.
हा सर, घ्या त्याला मध्ये. हा, मध्ये घ्या सर.
झालं?
हा.
सर.
ए बघ रे, अरे तुझं बंद कर रे बाबा.
आली का?
नाही, पाय अडकव, पाय काढ तुम्ही.
नाही, सायलेंट राहा.
ते धर. धर, धर.
पिल्ल्याला पॅक कर.
केलं केलं.
हा, हा, ये रे.
चार आहेत तुझे.
थोडा आलो राघो, रिफ्लेक्स मार द्या बरं.
इकडे मार.
पाय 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 ठीक आहे.
आली का?
बॅक मारला दोघं पाहिजे राघो. थांब. हा, चल, हा.
आणखीन आली नाही.
थांब, एक पायमध्ये घेतो.
लागलं.
मध्ये घेतल्यावर तू मध्ये ओढ. तेवढ्या जोराने घेऊ नका, अंगावर येते. मी पायमध्ये गेला, शबास. आता एक दुसरा. थांब थांब.
जास्त आली.
पोतं घ्या ना, पोतं घ्या.
पोत घेऊन काय करणार?
घेतलं, ये फक्त वड.
ये, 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 ये.
येऊ दे तिला, येते
ये, हा, ये, ये.
येऊ दे.
रिफ्लेक्स कर.
लागला लिपस्टिक.
नाही लागत.
असं वड रे, इकडं साईडला राघव. हा, त्या साईडला हा.
हा, एवढं इकडे इकडे होतो, इकडे होतो.
तू इकडून हो राघव.
हा, आले बघ.
तुम्ही सरका बाजूला.
हा, सर, हा, चल चल.
ये.
हा, थांब थांब, इथं पण अंगणात काढ, अंगणात घे. हा, चल.
ठीक आहे.
हा, ठीक आहे, चल. हा. आली बघ. सरका सरका मागे सरका समजे. पाय पुढलं पाय वर. शाबास. हा, चला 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 चला. तू मागे, तू मागे, पटकन मागे.
ए, सचिन भाई.
हो.
बॅग.
बॅग
दुसरं कोणाला नाही ना, बघितलं नाही सर.
आणून राहते. ए थांब मागे.
तू मागवतो.
ए तुम्ही मागे सरका. थांब.
इकडे ये रे, इकडून कर मग.
ती बाहेर आली.
तू मागे सरक. त्याला त्याला धर, थांब. त्याला धर, त्याला धरशील.
सर, सर पाठवा सर.
हा, इकडं. ए, सोड.
थांबा अनवर सर, थांबा थांबा.
थांब, पाय झाले, थांब.
दुसरं आहे का? थांब, हा, सोड, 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 सोड.
सोडा.
प्राणी आहे.
हा, सोड, सोड, सोड. राघव मारते.
अरुण सर, तुम्हाला माहित आहे ना?
चलो चलो. एकच आहे, दोन दोन.
हे अजून एक पोता घ्या, पोता घ्या.
पोतं घ्या, पोतं.
मी हातात देशील, म्हणजे इथं. हा ना? झालं ना? नाही, झालं. सर.
हा हा, सोड.
झालं ना? इथं.
आता इथं.
आता.
ए, माझं मी दे इकडे दे.
आपण आता मदर आणि त्याचे 3 पिल्ल तिन्ही रेस्क्यू केले उदमांजराचं.
मम्मा.
आणि वयस्क म्हणजे ते पिल्ले चांगले झालेले नेचरमध्ये सोडण्यासारखे. तर हे जे उदमांजर आहे त्याला आपण इथून रेस्क्यू केलंय. तर आपल्यासोबत अनवर सर, सचिन सर आणि आपले वनविभाग अधिकारी सर आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण हे रेस्क्यू केलेलं आहे.
पल्लवी मॅडम, पल्लवी मॅडम.
तर आपण ह्याला घेऊन जाऊन नेचरमध्ये सोडून देऊया. चला तर. चलो.
हा, एवढ्या मेहनत करून पकडलं वाचलो. पण अजून तिकडे बघा लागेल. लगेच निघून गेला.
सोडणे आहे.
Civet cat,
कुठली?
सिविट.
Civet cat. देख नाही क्या व्हिडिओ कॉल कर.
बघू शकता नजारा.
मित्रांनो, आपण स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ जे पेठ गावामध्ये आहे तिथं बाथरूममध्ये जे उदमांजराचं फॅमिली होती प्लस उदमांजर असे टोटल 4 आहेत. म्हणजे त्यामध्ये त्यांची आई आणि 3 पिल्लं होते. तर त्यांना घेऊन आपण फॉरेस्टमध्ये आलो त्यांना नेचरमध्ये सोडण्यासाठी. तर आता तुम्ही बघू शकता साईडचे जे नेचर आहे हे ह्या प्राण्यांसाठी खूप वातावरण चांगलं आहे. तर यांना आपण इथं सोडून देत आहोत.
निसर्ग म्हणून
पुढे आले,
घे पुढे इथं मागून घे.
एक गेला व दुसरा इथं आहे. खूप भेल आहे तो पण.
सगळ्यांसोबतच.
आपण हात लावले, घे, आपण हात लावले ते सोडून दे.
त्याला सोडून देत आहोत.
सोड तिथं सोड.
सोडा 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 तिथे सोडा मॅडम, सोडा.
हां, तिसरं.
त्याला इकडे आणा, इकडेच आणा, इकडेच इकडेच.
नाही नाही, रिलॅक्स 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 रिलॅक्स.
आणायचं नाही, ती स्वतःहून जात राहते.
स्वतःहून जाते तिकडे.
ते आपण कुठेही सोडलो ना ते त्यांच्या आईजवळ जात राहते. सोडा सोडा, मध्ये नको.
ते काय लगेच सोडतो. पॉज कर.
तिथं सोडा त्याच्यामध्ये.
थांब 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 थांब. पहिलं तिकडे, पहिलं कर. उठ उठ उठ, इकडे इकडे इकडे. जा पलीकडे पलीकडे जा, पलीकडे जा. तुम्ही घाबरू नका बरं, तुमच्याकडे येत नाही. तर त्यांनी तिकडे पळतो. गेली खाली. Right, okay boss.
आता गेली ती लांब गेली पिल्ले सगळं.
नाही नाही नाही, इथे तिथे तिथे.